आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. भारताचे नवे उपराष्ट्रपती म्हणून महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांची निवड. नमो शेतकरी महासन्मान किसान योजनेचा सातवा हप्ता वितरित. अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या व्यक्तीस राहवीर पुरस्कार आणि शहराचा पाणीपुरवठा एक दिवस होणार उशिरानं. आता घडामोडी विस्तारानं. भारताच्या उपराष्ट्रपतीपदी महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांची निवड झाली आहे. CP Radhakrishnan यांना या निवडणुकीत 452 मते मिळाली. CP Radhakrishnan हे भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीतर्फे उमेदवार होते, तर इंडिया आघाडीतर्फे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी हे उमेदवार होते. त्यांना 300 मते मिळाली. काल सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदान झालं. त्यानंतर मतमोजणी होऊन निकाल जाहीर करण्यात आला. या निवडणुकीसाठी संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या सदस्यांनी मतदान केलं. नमो शेतकरी महासन्मान किसान योजनेचा सातवा हप्ता काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईतून वितरित झाला. राज्यातील 91.5 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी 2000 याप्रमाणे सुमारे 1900 कोटी रुपये जमा होतील. या सातव्या हप्त्यामध्ये एप्रिल ते जुलै या महिन्याचं अनुदान लाभार्थ्यांना मिळणार आहे. केंद्र सरकारच्या रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्रालयातर्फे मोटार वाहनांच्या जीवघेण्या अपघातात अपघातग्रस्त झालेल्या व्यक्तीस तात्काळ मदत करणाऱ्या आणि अपघातग्रस्तांना अपघाताच्या गोल्डन आवरमध्ये हॉस्पिटल ट्रामा केअर सेंटरमध्ये वैद्यकीय उपचारासाठी घेऊन जाणाऱ्या व्यक्तीस राहवीर म्हणून पुरस्कार देण्याची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेद्वारे राहवीरास 25,000 रुपये इतकी रक्कम पुरस्कार म्हणून दिली जाईल. यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली समितीही स्थापन करण्यात आली आहे. सोलापूर शहरातील मुख्य पंप हाऊस, भवानीपेठ जलशुद्धीकरण केंद्र, गुरुनानक चौक मेडिकल पंपगृह, सिव्हिल चौकातील हाय लेव्हल पंप हाऊस आणि झोन टाकी पंप हाऊस येथे होणारा वीज पुरवठा आज 4 तास खंडित होणार आहे. त्यामुळे या पंपगृहावर अवलंबून असलेल्या आणि उजनी लाईनवर अवलंबून असलेला पाणी पुरवठा एक दिवसानं पुढे जाणार आहे.
सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशनचा वर्धापन दिन आणि 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा काल चिंचोली MIDC मधील जयकुमार पाटील उद्योग भवन इथं उत्साहात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी अध्यक्ष डी रामरेड्डी होते. यावेळी बोलताना त्यांनी सोलापुरात येणाऱ्या IT उद्योगांना असोसिएशनकडून पूर्ण सहकार्य आणि पाठिंबा देण्यात येईल याची ग्वाही दिली. या सभेत नवीन सभासदांचं स्वागत झालं, तसेच सभेपुढील विषयांना मंजुरीही देण्यात आली. यंदाच्या शैक्षणिक वर्षासाठी अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या 2,02,745 जागा उपलब्ध आहेत. मात्र यापैकी अभियांत्रिकीची चौथी फेरी पूर्ण झाल्यानंतर 1,41,000 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आहे. परंतु अद्यापही 60,000 जागा रिक्त असून 15 सप्टेंबर अखेर प्रवेशाची मुदत देण्यात आली आहे. महापालिका सेवेत कामावर सातत्याने गैरहजर राहिल्याप्रकरणी 15 कायम कर्मचाऱ्यांना सेवेतून कमी करण्याचा निर्णय महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी घेतला आहे. सोलापूर महापालिकेत प्रथमच अशा प्रकारची कारवाई झाल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. महापालिकेत सफाई कामगार, बिगारी आणि झाडूवाले असे एकूण 44 कर्मचारी वारंवार कामावर अनेक दिवस गैरहजर असल्याचं निदर्शनास आलं होतं. निवृत्त IPS अधिकारी सुरेश खोपडे यांचं आज सायंकाळी 6 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात व्याख्यान होणार आहे. बदलता भारत आणि बदलते पोलीस प्रशासन हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
होते ही भोर करता है घोर मंगल ध्वनि गुंजन, नित वंदे मातरम राष्ट्र अर्चनम वंदन चिंतन, शुभ सद्विचार जग समाचार सर्वदा प्रमाणी, शुभ सद्विचार जग समाचार सर्वदा प्रमाणी. आकाशवाणी, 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 आकाशवाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. येथील दिगंबर जैन पंचम समाज विकास मंडळातर्फे क्षमावली कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात पर्युषण पर्वातील क्षमावलीचे महत्त्व अरुणकुमार उपाध्ये यांनी विशद केलं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या तसेच शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक कार्यातील त्यांच्या योगदानाबद्दल पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष अनिल जमगे यांनी आपल्या मनोगतातून पुरस्कार्थींचं अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा व्यक्त केल्या.
उजनी धरण पूर्ण क्षमतेनं भरण्याच्या दिशेनं वाटचाल करीत आहे. सध्या उजनीत येणाऱ्या पाण्याची आवक वाढत असून सध्या धरणात 15,000 क्युसेक पाणी येत असून तेवढेच पाणी नदीपात्रात सोडलं जात आहे. तसेच 1600 क्युसेक वीज निर्मितीसाठी मुख्य कालव्यात 1600 तर दहिगाव योजनेसाठी 1400 आणि सीनामाडा योजनेत 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातर्फे सांगोल्यामध्ये झालेल्या आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेत कॉलेज ऑफ फार्मसीच्या मुलींच्या संघानं तृतीय क्रमांक मिळविला. अक्कलकोटच्या CB Khedki महाविद्यालयाच्या आंतर 19 वयोगटाच्या मुलींच्या हॉकी संघानं जिल्हास्तरीय हॉकी स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळविला. त्यामुळे या संघाची पुणे इथं होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. महापालिका प्रारूप प्रभाग रचनेवर काल प्रभाग क्रमांक 11 अंतर्गत एक हरकत दाखल करण्यात आली आहे. सोलापूर शहरातील भटक्या श्वानांची अँटी रेबीज लसीकरणाची मोहीम हाती घेण्यात येत आहे. सोलापूर शहरातील महावीर बँकेला 4 कोटी 63 लाख रुपयाचा नफा झाल्याची माहिती चेअरमन दीपक मुनोत यांनी दिली आहे. सोलापूर महापालिकेकडून 145 सेवांचा लाभ आता ऑनलाईन पद्धतीनं मिळणार आहे. केगाव येथील सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयात राज्य अजिंक्यपद बास्केटबॉल स्पर्धा सुरू होत आहे. आता तापमान. सोलापूर शहर परिसरात मध्यरात्री पावसाच्या हलक्या सरी पडल्या तर पहाटे 5:30 वाजल्यापासून पावसाचा चांगलाच जोर वाढला आहे. जवळपास 8-10 दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसाचं शहरात आगमन झालं आहे. सोलापूर शहराचं मंगळवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 34.9 दशांश, किमान तापमान 23. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. भारताचे नवे उपराष्ट्रपती म्हणून महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांची निवड. नमो शेतकरी महासन्मान किसान योजनेचा सातवा हप्ता वितरित. अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या व्यक्तीस राहवीर पुरस्कार आणि शहराचा पाणीपुरवठा एक दिवस होणार उशिरानं. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.